आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचं कारण काय या संदर्भात विविध तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र आता पोलिसांनीच या संदर्भातला खुलासा केलाय. नेमकी ही हत्या का झालेली आहे आणि पाहूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
बाबा सिद्दीकी राष्ट्रवादीचे नेते, माजी मंत्री आणि माजी आमदार, राजकारण, बिझनेस आणि बॉलिवूडमध्ये चमकणारं नाव. पेज 3च्या पार्ट्यांमध्ये बड्या बड्या सिनेस्टार सोबत त्यांची यारी दोस्ती. मात्र गेल्या 12 ऑक्टोबरला त्यांची फिल्मी स्टाईलनं हत्या झाली आणि अख्ख्या देशात खळबळ उडाली. लॉरेन्स बिश्नोई गँगनं बाबा सिद्दीकींच्या हत्येची जबाबदारी स्वीकारली. मात्र सिद्दीकी यांच्या हत्येचं कारण काय असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. पोलीस तपासात हत्येचं कारण स्पष्ट झालंय. सलमान सोबतची दोस्ती भोवली. सिने अभिनेता सलमान खान सोबत मैत्री असल्यानंच बाबा सिद्दीकींची हत्या झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. सलमान खान सोबत खास जवळीक असल्यानंच गँगस्टर अनमोल बिश्नोईनं सिद्दीकींच्या हत्येची सुपारी दिली असं पोलिसांना तपासात आढळलंय. वांद्रे पूर्व येथील SRA प्रकल्पाच्या वादातून हत्या झाल्याचा संशय आमदार झिशान सिद्दीकी यांनी व्यक्त केला होता. मात्र मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही शक्यता फेटाळली. या प्रकरणात आतापर्यंत 26 आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याविरुद्ध लवकरच आरोपपत्र सादर करण्यात येणार असल्याचं समजतंय.
जांच की प्रक्रिया लगभग पूरी हो चुकी है. गिरफ्तार आरोपियों के संदर्भ में जो जांच की प्रक्रिया है वो पूरी हो चुकी है. अभियोजन पक्ष के द्वारा बहुत जल्दी ही शायद जनवरी के प्रथम सप्ताह में माननीय न्यायालय के समक्ष दोषारोप पत्र प्रेषित कर दिया जाए. पक्ष का जांच जो है इसी दिशा में हुआ है कि उक्त मृतक पीड़ित को जो है कहीं प्रख्यात अभिनेता के करीबी होने का भुगतान तो नहीं कर, नतीजे तो नहीं भुगतने पड़े या खामियाजा तो नहीं उठाना पड़ा.
राजस्थानात 1998 साली काळविटाची शिकार केल्याच्या प्रकरणापासून अभिनेता सलमान खान बिश्नोई गँगच्या निशाण्यावर आहे. सलमानच्या हत्येसाठी आतापर्यंत बिश्नोई गँगनं अनेकदा प्रयत्न केल्याची बाब पोलीस तपासात समोर आली. गेल्या 14 एप्रिल रोजी सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटवर गोळीबार झाला. बाईकवरून आलेल्या आरोपींनी सलमानच्या घरावर गोळ्या झाडून पोबारा केला. त्याआधी सलमान खानला जीवे मारण्याची धमकी मिळाली होती. बसस्टँडवर मॉर्निंग वॉक करताना सलमानचे वडील सलीम खान यांना धमकीचं पत्र देण्यात आलं.
सलमान खानच्या पनवेलच्या फार्म हाऊसचीही रेकी करण्यात आली होती. या सगळ्या घटनांमध्ये बिश्नोई गँगचं कनेक्शन समोर आलं होतं. यात सलमान खानसोबत बाबा सिद्दीकींची यारी दोस्ती होती. मात्र तीच दोस्ती सिद्दीकींना भोवली. काळवीट प्रकरणात सिद्दीकींनी सलमान खानला मदत केल्याचा संशय बिश्नोई गँगला होता. त्यातूनच सिद्दीकीची हत्या झाल्याचा निष्कर्ष मुंबई पोलिसांनी काढलाय. जेलमध्ये असतानाही गँग चालवणाऱ्या लॉरेन्स बिश्नोईच्या दहशतीला पोलीस कसं वेसण घालणार असा सवाल आता उपस्थित केला जातोय. निखिल चव्हाण, Pudhari News, Mumbai.
आणि यानंतर वळतोय.